दोन मैत्रिणींमध्ये बॉयफ्रेंडवरून वाद झाला. यातूनच संतापलेल्या एका मैत्रिणीने आपल्या मुलाच्या मदतीने होमगार्ड असलेल्या महिलेचा गळा दाबून खून केल्याचा धक्कादायक प्रकार बीड शहरात उघडकीस आला आहे. खून झाल्यानंतर मृतदेह बीड शहरापासून काही अंतरावर बाहेर नेऊन नाल्यात फेकला. बीड शहरातील अंबिका चौक परिसरात घडला आहे. अयोध्या राहुल वरकटे, वयवर्ष 26 असं मृत महिलेचं नाव आहे. पोलिसांनी मैत्रिणीसह दोघांना अटक केली. वृंदावनी फरताडे व अल्पवयीन मुलाला अटक केली आहे, ताब्यात घेतले आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन क्षीरसागर यांनी दिली. अयोध्याच्या पतीचं 4 वर्षांपूर्वी अपघातात निधन झालं. अयोध्याला 3 वर्षांची ईश्वरी नावाची मुलगी असून ती सासूकडे गावी असते. अयोध्या या होमगार्ड म्हणून काही महिन्यांपूर्वी भरती झाल्या होत्या. त्या बीड शहरातील अंबिका चौक परिसरात राहून पोलीस भरतीची तयारी करत होत्या. वृंदावनी फरताडे नावाची त्यांची मैत्रीण होती. वृंदावनी फरताडे आणि एका राठोड नावाच्या मुलाचे प्रेम प्रकरण सुरू होते. काही कालावधीत अयोध्येची ओळख राठोडसोबतही झाली. राठोडने फरतडेला दूर करत अयोध्येला जवळ केला. हाच राग फरतडेच्या डोक्यात होता. 2 दिवसांपूर्वी तिने अयोध्येला घरी बोलवलं. फरतडेने तिच्या मुलाच्या मदतीने तिचा गळा दाबून खून केला. आरोपींनी अयोध्या यांचा खून केल्यानंतर काही वेळ मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची यावर विचार केला. त्यानंतर मध्यरात्री मृतदेह एका खोक्यात ठेवला. त्यानंतर तिचा मृतदेह स्कूटीवर नेऊन बीड शहरापासून दूर नेऊन नाल्यात फेकला. CCTV कॅमेऱ्यात ही घटना कैद झाली. हा प्रकार समोर आल्यानंतर पोलिसांनी आरोपी महिलेला ताब्यात घेऊन चौकशी केली असता तिने हत्येची कबुली दिली. आरोपी वृंदावनी ही बीडमध्ये आपल्या 3 मुलांसह राहते. तिचा पती गावी असतो. तिचे बीडमधील एका तरुणासोबत अनैतिक प्रेमसंबंध सुरू होते. ही बाब अयोध्येला माहीत होती. काही दिवसांपूर्वी अयोध्या हिचेही त्याच तरुणासोबत सूत जुळला. आपल्या प्रियकरासोबत मैत्रिणीचे प्रेमसंबंध सुरू असल्याची माहिती वृंदावनीला मिळाली. यानंतर दोघींमध्ये वाद होऊ लागले. यातून वृंदावनीने अयोध्येची हत्या करण्याचा कट रचला होता. घटनेच्या दिवशी 19 ऑगस्टला आरोपी वृंदावनीने होमगार्ड असलेल्या अयोध्येला आपल्या घरी बोलवलं होतं. यावेळी वृंदावनीचे तिन्ही मुलं शाळेत गेली होती. अयोध्या घरी आल्यानंतर वृंदावनीने तिची हत्या केली. तसंच मुलं शाळेतून घरी यायच्या आधी तिने अयोध्येचा मृतदेह एका मोठ्या बॉक्समध्ये भरला होता. यानंतर आपल्या 14 वर्षाच्या मुलाच्या मदतीने तो बॉक्स शहराबाहेर नेऊन टाकून दिला. या प्रकरणी अयोध्येच्या भावाने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आपली बहीण बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. या प्रकरणी पोलिसांनी तपास केला असता अयोध्येच्या एका मैत्रिणीने दिलेल्या जबाबानुसार पोलिसांनी वृंदावनीवर संशय बळावला. पोलिसांनी खोलात जाऊन तपास केला असता 19 तारखेला वृंदावनी आरोपी महिलेच्या घरी जाताना CCTV कॅमेऱ्यात दिसून आली. मात्र ती घरातून बाहेर पडल्याचं दिसलं नाही. शिवाय आरोपी महिला एका मोठा बॉक्स घेऊन घराबाहेर जात असल्याचं देखील CCTV कॅमेऱ्यात दिसला. हा प्रकार समोर आल्यानंतर पोलिसांनी आरोपी महिलेला ताब्यात घेऊन चौकशी केली असता तिने हत्येची कबुली दिली आहे.